Hi, welcome to my channel Shivani Baker Choice. आज आमच्याकडे आहे केळवण माझ्या भाचीचा. तुम्ही म्हणाल काय ह्यांच्याकडे सतत काही ना काही चालू असतं. आता झालंय असं की आम्ही ज्या बहिणी आहोत सगळ्या आत्ते बहिणी, मामे बहिणी म्हणा किंवा चुलत बहिणी, आम्ही जवळजवळ सगळ्या एक वयाच्या म्हणजे एक दोन वर्षाच्या अंतराने लहान मोठ्या अशा आहोत. तर आता प्रत्येकाच्या मुलींची लग्न वगैरे सगळं जवळ आलं आहे. तसंच माझ्या आत्ते बहिणीच्या मुलीचं लग्न आत्ता डिसेंबर पंधराला आहे. तर आज ती आमच्याकडे केळवणासाठी येते आणि मग आम्ही तिघी बहिणी मिळून त्यांचं छानपैकी केळवण करणार आहोत. तर आज आहे गुरुवार. मग गुरुवार आहे म्हटल्यावर नो नॉनव्हेज. मग आम्ही असं ठरवलं की नको वरण भात भाजी चपाती हे सर्व नको. तर मग आमचा बेत काय आहे तो बघा, कदाचित ओळखू शकाल. ओळखलं? तर आज आहे पावभाजी आणि आम्ही करतोय पावभाजी, पॅटीस आणि रबडी. तर हे तीन प्रकार आम्ही आज बनवणार आहोत आणि मी तुम्हाला हे दाखवणार नाही आहे, पण तत्पूर्वी आम्ही आम्हाला जेवणासाठी पिझ्झा बनवणार आहोत. मी, माझी छोटी बहीण म्हणजे जी मॉम्स काय रे मॉडर्न आई, सॉरी मी नेहमी तिचं चॅनलचं नाव विसरते.
मॉडर्न आहे.
मी स्वतः छोटी बहीण ती माझी असून तिच्या चॅनलचं नाव विसरते. तर मॉडर्न आई नावाने जिचं आपण ब्लॉग्स बघत असाल तर ती आणि डी डेजवाला आमचा दक्ष आणि मी, आम्हाला तिघांना जेवायला काय करायचं म्हणून मग आता आम्ही ठरवलं की आपण आत्ता पिझ्झा करूया. तर मग संध्याकाळी आता आम्ही पावभाजी बनवू, पॅटीस बनवू आणि रबडी. तर असा आमचा मेन्यू आहे. आणि मग मधल्या वेळात आम्ही काय काय तयारी करतो, तिचं स्वागत कसं करू नवरीचं, ते तुम्हाला सगळं आम्ही दाखवू. तर बघत राहा. काय हिच्या चॅनलचं नाव पुन्हा विसरली, क्या हो गया? आ गए मददगार, आ गए मददगार.
मॉडर्न आई, मॉडर्न आई.
मॉडर्न आई आली, मॉडर्न आई <laughs> मी विसरली. तर आता आमचं बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. या इकडे
आम्ही रगडायला आलो.
हा, ही रगडायलाच येते नेहमी. इथे कुकर लावून झालेला आहे. इथे बऱ्यापैकी भाज्या चिरून झालेल्या आहेत. इथे खूप पसारा आहे तो बघू नका. इथे कांदा चिरून झाला आहे आणि इथे माझी अंकिता आहे ती पॅटीस बनवते आहे. ते पॅटीस पण बऱ्यापैकी रेडी आहेत. इथे पॅटीसही रेडी आहेत. तर मॅक्सिमम काम झालेलं आहे, म्हणजे सेवन्टी फाय पर्सेंट काम झालेलं आहे. आता ब भाजी घातली, डेकोरेशन केलं की झालं, मग आम्ही तयार.
थोडीशी तयारी बाकी आहे माझी, काय घाई झाली मला. ही माझी बहीण, आत्ते बहीण, आणि हिच्या मुलीचं लग्न आहे. ही आमची नवरी बाई, तिचं नाव आरती. पंधरा डिसेंबरला हिचं लग्न आहे आणि हिच्या लग्न सोहळ्यासाठी ही आम्ही आमच्याकडनं छोटीशी तिला ट्रीट देतो.
हम तो थक गए, वो ज्यादा थक गई, मैंने तो कुछ किया नहीं इतना.
मैं सातवीं बार थक
सातवीं बार.
मैं तो सातवीं बार थक गई.
ओ हमसे ज्यादा हमारी बड़ी दीदी है ना, वो थक गई है.
वो थक गई.
ओ सबको आरती कर कर के थक गई है. अक्का बघितलं जाम मारेल अक्का.
पारगाव पारगाव.
हे आम्ही व्हिडिओ शूट केलाय.
काय त्याने घेतलं, मी म्हटलं
म्हणजे सज्जनगड रोडवर.
मैं तो थक गई, ज्यादा वो थक गई.
नाही, शिरवळ.
हा नंतर ती बोलते मैं सातवीं बार थक गई. मग मी बोलले ओ हमसे ज्यादा हमारी दीदी थक गई, ओ सबको आरती कर.
पायथ्याशी.
त्याने व्हिडिओ केलाय, माहिती नाही आता. म्हटलं तर अशी आम्ही भांडी साफ करतो बघा.
एवढे पण
यांचं आयुष्य सगळं त्याच्यातच चाललंय.
लॉक ठेवलाय.
चल, आपली पिशवी घे, मग खाली जाऊ.
ते वेड आहे, लॉक कशाला लावलाय?
हा, सगळ्या पिशव्या
पाहुणे चाललेत आमचे.
आण, घे ना, आण ना मग.
इकडे तिकडे आहेत पिशव्या सगळ्या.
आहे ना? बाय करा, bye bye.
Bye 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 नवरी, bye.
Bye bye. चल, all the best.
All the best.